सर, तुम्ही ओबीसी उपसमितीचे अध्यक्ष आहात आणि एकीकडे जरांगे पाटील म्हणतात की थेट आमच्या जर या शासन निर्णयाला हात लावला तर आम्ही 1994चा जो ओबीसीना आरक्षण देण्याच्या संदर्भातला शासन निर्णय त्यालाच कोर्टामध्ये चॅलेंज करू अशी भाषा बोलतात.
असं आहे, शेवटी जीआरचा जो जीआर काढला गेला त्या जीआरचा दुरुपयोग किंवा चुकीचा उपयोग किंवा चुकीचा अर्थ काढून आमच्या अधिकाऱ्यांनी प्रमाणपत्र चुकीचे दिले असतील तर त्याची तपासणी होईल. जर खोडतोड केली असेल दाखल्यामध्ये, जन्म दाखल्यामध्ये, वंशावळीच्या दाखल्यामध्ये खोडतोड केली असेल तर त्या ठिकाणी ते दाखले रद्द होतील. उद्या व्हॅलिडिटीमध्ये जेव्हा जातील तेव्हा चुकीचं केलं असेल तर व्हॅलिडिटी कमिशन आहे, व्हॅलिडिटी कमिटी आहे, तिथे त्या ठिकाणी तपासणी होईल. त्यामुळे चुकीचं होऊ शकत नाही. पण एखाद्याने केलं असेल चुकीचं तर आमची ओबीसी सब कमिटी अशा चुकीच्या प्रमाणपत्राची दखल घेईल आणि चुकीच्या पद्धतीने झालं असेल तर त्या सर्व दाखले ओबीसी सब कमिटी मागवेल. कारण आम्ही जे इश्यू केलेले दाखले मागवू शकतो, आमच्या अधिकाऱ्याकडे त्याची डुप्लिकेट कॉपी आहे. त्यामुळं चुकीच्या पद्धतीचा जीआरचा अर्थ कोणी काढू नये असं शिष्टमंडळाची मागणी होती. मात्र एक गोष्ट खरी आहे की एखाद्या अधिकाऱ्यांनी किंवा एखाद्या व्यक्तीने आमच्या जीआरचा चुकीचा अर्थ काढू नये आणि कोणाच्याही समाजावर अन्याय करू नये. मराठा समाजावर अन्याय होणार नाही, ओबीसीवर अन्याय होणार नाही याची काळजी सरकार घेईल असं माननीय मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं आहे.
जरांगे पाटील पण चॅलेंज करतात.
भुजबळांसारखे मंत्री जर थेट पुरावा देत असले बैठकीत चुकीच्या दाखल्यांचा, तर मग सरकारचा अंकुश नाही आहे का अधिकाऱ्यांवर आणि त्यांना मग कोण पाठीशी घालतंय?
अधिकाऱ्यांची केलेला तो पराक्रम नाही आहे. काही लोकांनी जे कास्ट सर्टिफिकेटसाठी अर्ज केले आहेत त्यांनी खोडतोड केली आहे, अधिकाऱ्यांनी खोडतोड नाही केली आहे. ज्यांनी ओबीसी सर्टिफिकेट मागितले त्यांनी खोडतोड करून मागितलेले आहे. काही जन्म तारखेच्या दाखल्यावर खोडतोड आहे, जन्माच्या दाखल्यावर, काही वंशावळीच्या दाखल्यावर खोडतोड आहे, काही आमच्या महसुली दाखल्यावर खोडतोड करून प्रमाणपत्र मागितले आहे. असे दाखले माननीय भुजबळ साहेबांनी दाखवले आहे.
परंतु ओबीसी समाजाला थेट चॅलेंज मनोज जरांगे पाटील देतात. 94च्या जीआरलाच आम्ही कोर्टात आव्हान देऊ असं म्हणतात ते.
लोकशाहीमध्ये सर्वांना सर्व अधिकार आहे, ज्यांना ज्यांना जे वाटते ते करण्याचा अधिकार आहे. कोर्टामध्ये शेवटी कोर्ट जेव्हा कुठला निर्णय येतो ते सर्व नियम कायदे संविधानामध्ये अंतर्भूत त्या ठिकाणी कायदे, त्यामुळं जातीच्या आरक्षणासंबंधीचे कायदे आहेत, कायद्याला धरूनच त्या ठिकाणी निर्णय होतात. त्यामुळे कुणालाही कुठली मुभा आहे त्यांनी त्याचं काम करावं. सरकार मात्र या भूमिकेत आहे की मराठा आणि ओबीसी समाज समोरसमोर येणार नाही, दोन्ही समाजाला सरकार न्याय देईल, कुणाच्या ताटातलं कुणाच्या ताटात जाणार नाही. मुख्यमंत्र्यांची स्पष्ट भूमिका आहे, कुठल्याही समाजावर अन्याय होणार नाही.
बावनकुळे सर, आज उद्धव ठाकरेंचा शिवसेनेचा मेळावा पुण्यात होता, त्यावेळेस उद्धव ठाकरे बोलताना असं बोललेत की आम्ही ज्यावेळेस भाजपसोबत होतो त्यावेळेस कडवट होतो आणि आम्ही भाजपबरोबर नाही आहोत तर आम्ही हिंदुत्व सोडलंय का, असा सवाल ते उपस्थित करतात आहेत. भाजपचं अमरप्रेम आहे आणि आमचं लव जिहाद आहे का, असा देखील ते सवाल उपस्थित करतात आहेत.
नाही, कळवटपणा तर उद्धव ठाकरेंनी घेतली, आम्ही कधीच कळवटपणा उद्धव ठाकरेची घेतली नव्हती.
माननीय देवेंद्र फडणवीसजीचं सरकार असताना 2014 ते 19 माननीय देवेंद्र फडणवीसजींनी उद्धव ठाकरेंच्या ज्या ज्या सूचना जे काही त्यांनी
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.